हाय फ्रेंड, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना झटपट अशी मसूरची डाळ बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक चमचा तेल घेतलेला आहे, अर्धा कांदा, लसूण, टोमॅटो, मीठ, हळद, हिंग, मसाला, डाळ. ही डाळ मी अर्धा तास चांगली पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं. एकदम कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही डाळ बनवत आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल ना तर पूर्ण पहा, मधीच स्किप करू नका. पूर्ण पाहिला तर तुम्हाला समजेल की ही भा आपण डाळ कशा पद्धतीने बनवलेली आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या अगोदर मी बरेचसे रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ते तुम्ही जर अजूनपर्यंत पाहिला नसाल ना तर नक्की पहा. तर आता डाळ आपली तेलामध्ये चांगली परतून झालेली आहे. आता मी याच्यामध्ये ना एका साईडला मी गरम पाणी गरम गरम करत ठेवलं होतं ते घालणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे बघा इथे आपल्या डाळीला कलर बघा लगेचच खूप छान असा आलेला आहे आणि उकळी पण लवकर येते आणि लवकर डाळ शिजली जाते गरम पाण्यामुळे. डाळीमध्ये पाणी घालते वेळी तुम्हाला डाळ घट्ट पाहिजे की पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला भाताबरोबर खायची असेल तर थोडंसं पाणी जास्त घालायचं आणि भाकरीबरोबर खायची असेल तर थोडंसं पाणी कमी घालायचं, म्हणजेच घट्ट बनवायची.
इथे ना मी डाळीवरती झाकण ठेवलेलं होतं. ही डाळ ना जास्त वेळ लागत नाही शिजायला, झटपट अशी शिजते. जर तुम्हाला ही डाळ ना कुकरमध्ये बनवायची असेल ना तरीही तुम्ही बनवू शकता. तर आपली डाळ ना इथे तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आपण परत भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.